Trekking पलटे पलटण पुणेतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी आम्ही जीवधन गडावर ट्रेकिंगसाठी आलो होतो आणि ट्रेक के करताना आमच्या नेहमीच्या परंपरेप्रमाणे आम्ही कचरा, प्लास्टिकचा कचरा जो होता, वेस्ट होता, तो गोळा केलेला आहे इथे आणि हा सगळा गोळा करून इथे आम्ही ठेवणार आहोत. ट्रेकिंग पलटणतर्फे सर्वांना आव्हान आहे की अशा प्रकारचा कोणताही कचरा आपण करू नये. आमच्या ट्रेकिंग पलटणच्या टीममध्ये राहुल, अक्षय
विलास,
श्रीरंग, कुमार,
अजय,
शरद,
अमोल, ललित, आकाश.
संदीप.
आणि कॅमेऱ्याच्या मागे रवी आहेत. रवी. आम्ही जीवधनला इथे आलो होतो. इथे आमची राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था श्री विकास यांनी केली होती. अत्यंत चांगली व्यवस्था आहे. त्यांच्याकडे टेंटसुद्धा आहेत आणि होमस्टे आहे आणि वाजवी दरामध्ये ते आपल्याला राहण्याची आणि जेवणाची उत्तम व्यवस्था देतात. शिवाय ते गाईडसुद्धा आहेत. आपल्याला जर गडावर फिरायचं असेल, या परिसरात फिरायचं असेल तर ते आपली नक्की मदत करतील. पलीकडेच नाणेघाटसुद्धा आहे. त्या परिसरात जरी तुम्ही आलात तर विकास यांना का जर तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर ते आपली नक्की मदत करतील. धन्यवाद.